Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
जबाबदारी आहे ती कालपासून परवापासून ईव्हीएम वर जास्त ढकलताना दिसते. तुमचा काय ईव्हीएम वरती एवढा रोष आहे?
हे पहा, सगळीच जनता म्हणते. मी म्हणतो जिंकून आलेले सुद्धा शॉकमध्ये, ते तुम्हाला बोलले नसतील, परंतु जे जिंकून आले ते सुद्धा शॉकमध्ये की मी पन्नास हजारांनी कसं निवडून आलो, मी सत्तर हजारांनी कसं निवडून आलो, मी लाखांनी कसं निवडून आलो.
तुम्हाला काही लोक असे बोलले का जिंकून?
बोलले बोलले, मी नाव कशाला सांगू आता कोणाचं, परंतु तुम्ही जिंकून आलेल्याला जरी बोललेत तरी ते शॉकमध्ये की एवढ्या सीट आल्या कुठून.
कोण कोण लोक आहेत? हां. हम्म.
मला सांगा, कुठेतरी उत्सव झालेला पाहिला तुम्ही?
हम्म. हम्म.
कुठेतरी एखादी मिरवणूक झालेली बघितली? रस्त्यावर सुद्धा सुनसान आहे, कारण जनतेच्या मनात हे सरकार पडणार अशा प्रकारची पूर्ण गॅरंटी होती. पूर्ण तुम्ही रस्ते बघा, मुंबईचे बघा, कुठलेही बघा, जिथं भारतीय जनता पार्टी किंवा शिंदे गटाचे लोक जास्तीत जास्त जिंकून सुद्धा जनतेमध्ये कुठेही प्रकारे त्याच्या जे विजयाचा जो उत्स्फूर्तपणा असतो, उत्साह असतो, तो कुठेही दिसत नाही. याला कारणच असं की शॉकिंग रिझल्ट आहे. आणि शॉकिंग रिझल्टला मी सुरुवातीलाच काही गोष्टी सांगितल्या.
तुम्हाला असं वाटतं की की तुम्ही जो हिंदुत्वापासून फारकत घेतलीत आणि काँग्रेससोबत जायचा निर्णय घेतला, तो निर्णय तुम्हाला जास्त मारक ठरला आणि म्हणून आता एकटं लढलं पाहिजे, शिवसेनेनं एकट्यानं स्वतःला आजमावलं पाहिजे मतदारांमध्ये, त्याशिवाय आता पर्याय नाही शिवसेनेला.
शिवसेनेनं हिंदुत्व कदापि सोडलेलं नाही. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्यासोबत राहूनही आमची हिंदुत्वाची भूमिका तेवढीच आहे, तेवढीच ठाम आहे, तेवढीच ॲग्रेसिव्ह आहे, तेवढीच आक्रमक आहे. शिवसेना आणि हिंदुत्व या दोन बाजू होऊ शकत नाही. शिवसेनेचं दुसरं अंग म्हणजे हिंदुत्वच आहे. तुम्ही एखादं उदाहरण दाखवा की शिवसेनेनं काँग्रेसबरोबर जाऊन सुद्धा हिंदुत्व सोडलं तर हे
तुम्ही काँग्रेसच्या सभेत असताना तुम स्वतः उद्धव साहेब पण म्हणत नाहीत हिंदू काय माझ्या हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, काँग्रेसचे लोक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणत नाहीत.
नाही नाही असं नाही. त्यांनी हे पहा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना म्हणायची गरज ते आहेच ऑलरेडी. पण उद्धव साहेब आता समजा देशभक्त बांधवांनो बोलले लोकसभेला, कारण ती देशाची निवडणूक होती. विधानसभेला महाराष्ट्र प्रेमी बांधवांनो बोलले, कारण ही इलेक्शन महाराष्ट्र द्रोही जे आहेत त्यांच्या विरुद्ध होती, त्याच्यामुळे तिथं म्हणायची आवश्यकता नाही. बाकीच्या ज्या जनरल सभा आहेत तिथं ते हिंदू बांधवांनोच म्हणतात, परंतु या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र द्रोह्यांबरोबर निवडणूक असल्यामुळे महाराष्ट्रप्रेमी बोलले. लोकसभेच्या वेळेसही देशभक्त बांधवांना बोलत होते ते, कारण ती देशाची निवडणूक होती.